मित्रांनो, आपण बघतो की बहुतेकदा मोठी माणसं असतात किंवा आपणही स्वतः कधीतरी संकष्टी साजरी करतो, पण संकष्टी चतुर्थी म्हणजे नेमका कोणता दिवस आणि का साजरा करतात, त्याच्यामागची कथा काय, हाच आहे आजचा माझा प्रश्न. आणि हा प्रश्न ऐकून निम्मी अधिक माणसं माझ्या बाजूने कमी झालेली आहेत, कारण असे काही प्रश्न मी विचारायला लागले की सगळे पळायला लागतात. माझ्यासोबत नाव काय?
कीर्ती केसरकर.
कीर्ती केसरकर. आणि हिच्या मित्रांनी सांगितलं मला की ही टॉपर आहे साठेमधली किंवा तू खूप हुशार आहे असं सांगितलं. तर मला सांग, तू कधी संकष्टी चतुर्थीचा उपवास केलास?
रोज
रोज करतेस? रोज नसते पण संकष्टी
हा, म्हणजे दरवेळी जेव्हा महिन्यातून एकदा ती येते तेव्हा.
तेव्हा कधी येते महिन्यातून एकदा? म्हणजे
प्रत्येक महिन्याच्या म्हणजे आता लास्ट टाइमला ती 2 तारखेला होती. आता ह्यावेळेस 3 तारखेला असेल.
असं नको सांगू मला,
<chuckles> म्हणजे महिन्यातून एकदा म्हणजे त्याची तिथी असते प्रॉपर.
काय असते तिथी प्रॉपर?
प्रॉपर तिथी असं म्हणजे प्रॉपर असं मला माहीत नाही, पण ती महिन्यात म्हणजे पुढच्या महिन्यात जर ह्या महिन्यात 2 तारखेला असेल तर पुढच्या 3 तारखेला असते.
प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षात येणारी जी चतुर्थी असते, शुक्ल पक्ष म्हणजे दुसरा पंधरवडा, म्हणजे पहिला पंधरवडा म्हणजे कृष्ण पक्ष आणि दुसरा पक्ष म्हणजे शुक्ल पक्ष, बरोबर?
हो. हां.
त्याच्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी येते, बरोबर? काय करतेस या दिवशी तू?
त्या दिवशी प्रॉपर उपवास तसा असतो. म्हणजे फळं खायची, त्यानंतर
प्रॉपर करतेस सगळं तू? फळं खायची,
दूध किंवा कॉफी नाहीतर चहा.
काय हिची लिस्ट बघा खाण्याची किती आहे ती.
नाही, हे मी खात नाही हां. मी हे खात नाही.
तू सांगतेस हे खाऊ शकता,
मी सांगते. अच्छा मी हां, असं मी सांगते. मी खात नाही.
न खाता पिता पण उपवास करता येतो.
हो आणि मी न खाता पिताच उपवास करते. आज सुद्धा माझा उपवास आहे गुरुवारचा.
हो ना? हो ना? काय काय खाल्लं? चॉकलेट खाल्लं म्हणतोय कोणतरी. हा, पकडली गेली?
नाही, नाही.
नाही, नाही खाल्लं.
काही.
काही सांगतोस तू.
तो तो होता का बघायला?
<laughs> तिकडून म्हणाले की काहीही श्री बोलायचं राहिलं. <laughs> बर,
पॉप्युलर आहे ना. तर मग लाईक त्याच्यामध्ये फळं आणि खातात. त्यानंतर 9च्या दरम्यान म्हणजे एक मुहूर्त असतो जेव्हा चंद्र येतो, ते त्याच्यानंतर जेवायचं असतं. म्हणजे चंद्रदर्शन घेऊन जेवायचं असतं.
चंद्रदर्शन घेऊन जेवायचं. पण कथा काय असेल बरं? चंद्रदर्शन का घ्यायचं? तसं तर बऱ्याच सणांमध्ये आपण चंद्राचं दर्शन घेतल्यानंतरच जेवतो किंवा आपला उपवास सोडतो, पण संकष्टी चतुर्थीच्या मागे चंद्राचं दर्शन घेण्यासाठी एक महत्वाचं कारण आहे, कथा आहे. येते कुणाला? अरे वा, तुला येते संकष्टी चतुर्थीची कथा? क्या बात आहे,
म्हणजे चंद्र का पाहतात ते मला माहित आहे.
सांग ना.
ॲक्च्युली एकदा असं झालं होतं की गणपती उंदरावर बसून चालला होता आणि गणपती जात असताना गणपती बरा गुटगुटीत होता, सो तो पडला. त्याला बघून आकाशातला चंद्र त्याच्यावर हसला. त्याला बघून गणपतीला फार राग आला की मी इथे पडलोय आणि तू माझ्यावर काय म्हणून हसतोयस. तर त्याने चंद्राला म्हटलं की ठीक आहे, तू माझ्यावर हसलास ना, मग ठीक आहे, तू जो चककतोयस, एवढा छान दिसतोयस, ते सगळं तुझं निघून जाईल आणि तू फार कुरूप होईल. तर चंद्राला फार वाईट वाटलं की आपण आपलं तेज का गमावावं, म्हणून चंद्राने गणपतीकडे उशाप मागितला की मला माफ कर, माझ्याकडनं चूक झाली. तर तेव्हा गणपतीने त्याला सांगितलं की एक दिवस असा येईल तेव्हा तुझं दर्शन घेतल्याशिवाय माझी उपासना की म्हणजे माझा उपवास तुझ्या दर्शनाने सोडला जाईल आणि त्यावेळी खरं ते साकार झालं असं ठरवलं जाईल असं काय.
वा, बरोबर कथा सांगितली तिने. पण अजून एक कथा आहे बरं का या मागची. तू जे सांगितलंस ते बरोबर आहे. त्याच्या पुढे असंही म्हटलं जातं खरं तर की चंद्राला जेव्हा कळलं, चंद्राला शाप असा दिला की यापुढे तुझं तोंड कोणीही पाहणार नाही. तर चंद्राला वाईट वाटलं आणि चंद्राने उपासना केली आणि मग गणेश प्रसन्न झाले, त्यांनी त्याला उपशाप दिला. त्यात ते असं म्हणाले की तुझं तोंड इतर वेळी पाहतील, पण गणेश चतुर्दशीच्या दिवशी जर कुणी तुझं तोंड पाहिलं तर त्याला संकष्ट्या कराव्या लागतील, नाहीतर त्याच्यावर चोळीचा आळ येईल.
चोरीचा
आणि असं कृष्णाच्या बाबतीत झालं होतं. कृष्णाने गणेश चतुर्थीच्या दिवशी तोंड पाहिलं होतं चंद्राचं, म्हणजे चंद्राचं त्याने हे केलं होतं, दर्शन केलं होतं आणि त्याच्यावर एक मणी चोरल्याचा आळ आला होता. मग त्यानंतर त्याने संकष्ट्या केल्या आणि त्याच्यानंतर त्याच्यावरचा तो आळ दूर झाला. तर अशी ही कथा आहे. आणि म्हणून मित्रांनो, प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी साजरी केली जाते.